सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. कोणत्याही झाडाचे अंकुरण होताना जमिनीची ताकदीवर ते वाढून येत असते. हे अशा प्रकारे उगणारं व आयुर्वेदात अनेक गोष्टीसाठी उपयोगी, तसेच धार्मिक विधीसाठी अनेक उपयोगी, ज्याला रुई असं म्हणतात. रुईचे प्रामुख्याने दोन प्रकार असतात, एक श्याम रुई आणि दुसरा श्वेत अर्क रुई. याला येणारी जी फुलं असतात त्या फुलाहून आपण त्याची ओळख या ठिकाणी करत असतो. छोटी छोटी पानं व ज्या ठिकाणी अनुकूल वातावरण असताना सुद्धा उगून येणारं, तसेच उन्हाळ्यामध्ये या ठिकाणी फोर्टी फाईव्ह उष्णतेवरही तग धरणारं असं हे रुईचं झाड धार्मिक विधीसाठी उपयोग केला जातो. त्याचबरोबर आयुर्वेदाचे जर उपयोग बघितले तर अनेक उपयोगी असं रुईचं झाड फार कमी खर्चामध्ये आपण त्याची उगवू शकतो.